बघा, या व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीची पत्रिका बघणार आहोत कशी बनवायची. बघा, आता इथे तुम्हाला समोरचं पेज दिसत असेल आणि हे टेक्स्टचं पेज आहे. तर इथे लाईन कशी घ्यायची, हे नावं कसे लिहायचे, फ्लावर आयकॉन कसं लिहायचं आणि इथे फोटोला बॉर्डर कशी द्यायची आणि हे बॉर्डर आहे ना वरती आणि खाली ही बॉर्डर कशी तयार करायची. आणि इथे बघा तुम्हाला हा फोटो दिसत असेल, गणपतीचा फोटो आणि ते अम्ब्रेला, हे सर्व ग्राफिक्स कसे घ्यायचे आणि कसे लावायचे हे बघणार आहोत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता इथे मी तुम्हाला झूम करून दाखवते. ही पत्रिका आहे. अशा पद्धतीने आपण एकूण एक पार्ट जो आहे तो कॅनवामध्येच बनवलेला आहे. कुठून बाहेरून घेतलेला आहे, कुठून कॅनवामधून घेतलेला आहे, सर्व माहिती देणार आहे. आणि हा जे आहे टेक्स्ट आहे, पूर्ण टेक्स्ट वगैरे जे आहे ते सर्व टेक्स्ट तर मी इथे तुम्हाला झूम करून दाखवलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आता इथे आपल्याला Canva app open केल्यानंतर इथे कस्टम साईजमध्ये यायचं आहे. कस्टम साईजमध्ये आपल्याला अगोदर इथे कस्टम साईजमध्ये युनिट्स जे आहे ते इंच करायचं आहे. तर इथे बघा, इथे मी विड्थ लिहिणार आहे 6 आणि इथे हाईट लिहिणार आहे 9. असं आपल्याला जे क्रिएट अ न्यू डिझाईनवर टच केल्यानंतर आपलं पेज ओपन होते. अशा पद्धतीने पण तुम्ही पेज घेऊ शकता. आणि इथे पुन्हा बॅक येते आणि इथे बघा वरती तुम्हाला सर्च बॉक्स दिसते. इथे तुम्हाला A4 जरी लिहिलं तुम्ही तरीही चालतं, ते पण घेऊ शकतो आपण. तर इथे हे घेतल्यानंतर इथे बघा प्लसचं चिन्ह दिसेल, क्रिएट अ ब्लँक पेज म्हणून इथं टच करून इथे हा पेज तुम्ही असा ओपन करून घेऊ शकता. या पद्धतीने पण घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला पेज ओपन करून घ्यायचं आहे दोन्ही पद्धतीने. तुम्हाला कुठलं पाहिजे त्या पद्धतीने घ्यायचं आहे. दोन्हीही पद्धती मी सांगितलेल्या आहे. सुंदर अशी पत्रिका बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता इथे हे जे पेज आहे हे आपल्याला बनवायचं आहे. हे पत्रिकेचं समोरचं पेज आहे आणि इथे तुम्हाला दाखवते मी, बघू शकता. तर अशा पद्धतीचं पेज आपल्याला बनवायचं आहे. तर इथे मी व्हाईट कलरचं जे पेज आहे ते ओपन करून घेते. अगोदर मी एक लाईन घेते. बघा, शेपमध्ये जाते मी. शेपमध्ये आल्यानंतर ही लाईन घेतल्यानंतर याला हाफ पेजमध्ये असं डिवाईड करायचं आहे आपल्याला. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे. तर आता इथे पुन्हा आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. बघा, आता इथे ॲरो दिसते वरती, तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बघू शकता इथे तुम्ही. तर इथे आपल्याला यायचं आहे फोटोमध्ये आणि इथे सर्च करायचं आपल्याला फ्लावर बॅकग्राऊंड डिझाईन असं सर्च करायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता इथे मी करत आहे आणि इथे छान छान अशा डिझाईन येऊन जातात. तर इथली आपल्याला जी कोणती आवडते त्या पद्धतीची आपल्याला इथे डिझाईन घ्यायची आहे. बघा, आता मी ही डिझाईन घेतलेली आहे आणि याला काय करायचं आहे, असं मोठं करून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथे मी अशा पद्धतीने याला मोठं करते आणि याला काय करायचं आहे, पुन्हा ट्रान्सफर इथचा कलर बदलायचा आहे, सॉरी इथे कलरमध्ये यायचं आणि याला रेड कलरमध्ये करायचं आहे. बघू शकता मी इथे रेड कलरमध्ये करत आहे. तुम्हाला जास्तच डार्क पाहिजे असेल तर मग इथे दुसऱ्या लाईनमध्ये यायचं आहे. बघू शकता आता इथे अशा पद्धतीने आपण दिलेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीने देता येतो.
तर मी इथे केलेलं आहे आणि याची ट्रान्सपरन्सी जी आहे ना आपल्याला अशी रेड करायची म्हणजे कमी करायची आहे. बघा आता मी इथे अशा पद्धतीने करत आहे. तर इथे मी केलेली आहे कमी आणि पुन्हा आता इथे मला अजून बघा आता इथे आपल्याला काय सर्च करायचं आहे, इथे एलिमेंट्समध्ये येऊन ग्राफिक्स म्हणजे डेकोरेशन, राऊंड, फ्रेम, डिझाईन. तर इथे बघू शकता हा आलेला आहे. तर मी काय करते, याला असं घेते आणि हा जो आहे ना हाफमध्ये असं इथे लावून घेते. बघू शकता इथे लावलेला आहे. पुन्हा याला डुप्लिकेट करते आणि एका याला असं छोटं करून घेते. बघू शकता मी कशा पद्धतीने छोटं केलं आणि तुम्हाला हे वाढवायचं असेल तर तुम्ही हे वाढवू शकता. तर मी अशा पद्धतीने इथे लावून घेतलेलं आहे. बघा आता किती सुंदर असं दिसत आहे आपल्याला. बघा आता मी हा जो सर्कल आहे हा असा लावून घेते व्यवस्थित. आणि इथे मी गणपतीचा फोटो एक बाहेरून घेतलेला होता, कारण मला इथला गणपतीचा फोटो जो होता तो छान वाटत नव्हता, म्हणून मी इथे बाहेरून घेतला. बघा आता मी याला कॉपी केलं आणि असं इथे पेस्ट केलं, बघू शकता इथे. आणि याला काय करायचं, असं मोठं करून घ्यायचं आहे आणि असं इथे लावून घ्यायचं आहे. बघा आता मी अशा पद्धतीने इथे लावून घेतलेलं आहे. पुन्हा आता इथे एलिमेंट्समध्ये जायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे आपल्याला काय सर्च करायचं आहे, बेल म्हणून सर्च करायचं आहे. बेल म्हणून मी सर्च केलेला आहे. बघू शकता भरपूर सारे अशा बेल येतात, इथल्या कुठल्याही बेल घेऊ शकतो आपण, पण इथे असं मला त्याला साखळी असल्यासारखं पाहिजे होतं. बघा आता ही सुंदर अशी वाटत आहे. आणि हा जो आहे ना आपण सर्कल लावलेलं सगळं त्याला आपल्याला ग्रुप करायचं आहे. बघा आता ह्या गणपती वगैरे जो आहे ना ते आपल्याला सर्वांना ग्रुप करायचं आहे. सॉरी, अगोदर आपल्याला बॅकग्राऊंड वगैरे करावं लागेल, नंतर तो गणपती करावा लागेल. तर त्यासाठी मी गणपती वरती घेतलेला आहे आणि सर्व जे सर्कल वगैरे आहे ते ग्रुप करून घेतलेले आहे आपण. आता आपल्याला इथे असा गणपती ठेवायचा आहे. तुम्ही याला असं छोटं पण करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. तर मी थोडं छोटं केलेलं आहे कारण ते खूपच मोठं दिसत होतं मला. अशा पद्धतीने मी लावून घेतलं. आता ही जी आहे ना साखळीसारखी जी बेल आहे तिला काय करायचं आहे, आपल्याला छोटं करायचं आहे. बघा आता इथे मी हिला असं लावून घेते. बघा आता इथे आपण हा गणपती आणि ते दोन सर्कल असं ग्रुप करून घेतलेला आहे आणि याला मी असं छोटं करते आणि इथे ठेवते. आता ही जी बेल घेतली होती ना आपण, याचा कलर जो आहे तो आपल्याला रेड करायचा आहे, कलरमध्ये यायचा आहे. बघा आता मी इथे कलरमध्ये आले आणि याचा कलर जो आहे तो मी रेड केलेला आहे. किंवा तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही हे अशी वाढवू शकता. याला डुप्लिकेट करायचं आहे. बघा आता इथे मी क्रॉपमध्ये येते आणि क्रॉपमध्ये आल्यानंतर आपल्याला हे जे आहे ना असं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. आणि हे साखळी जे आहे ते आपल्याला असं एकावर एक लावून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि पुन्हा मग याला ग्रुप करायचं आहे. तर असं आपण हे ग्रुप वगैरे करून पुन्हा डुप्लिकेट करून आपल्याला इथे असं लावून घ्यायचं आहे. बघा आता इथे आपल्याला पुन्हा हे ओपन करायचं आहे आणि इथे ओपन केल्यानंतर आपल्याला हे इकडच्या साईडने असं सेम लावून घ्यायचं आहे.
बघा आता इथे मी लावलेलं आहे आणि हे जेव्हा आपण इकडच्या साईडचं लावतो तेव्हा फ्लिप करायचं आहे आपल्याला. जेव्हा आपण फ्लिप करू तेव्हा ते व्यवस्थित जोडल्या जाईल. बघू शकता इथे खूप छान पद्धतीने आपण हे जोडलेलं आहे. तर हे असं जोडून झालेलं आहे माझं. बघा आता इथे आपल्याला पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि ग्राफिक्समध्ये सर्च करायचं आहे दिवाळी सर्कल डिझाईन. तर आता इथे भरपूर सारे असे सर्कल जे आहे ते आलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यासाठी पण तुम्ही हा सर्च करू शकता किंवा हे पण घेऊ शकता. तर मी इथे हा जो सर्कल आहे मी हा घेतलेला आहे आणि याला असं छोटं करते. पुन्हा एलिमेंट्समध्ये येते, इथून बॅक येते आणि इथे शेपमध्ये येते. शेपमध्ये आल्यानंतर हा सर्कल घेते आणि याला रेड कलर आहे तो रेड कलर जो आहे तो दिलेला तोच राहू देते आणि पुन्हा याला छोटं करून असं याची पोझिशन जे आहे ते बॅकवर्ड करते. आता बॅकवर्ड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो सर्कल आहे हा असा मध्ये ठेवायचा आहे. बघू शकता इथे असं मी वाढवून घेते आणि तो सर्कल जो आहे ना तो व्यवस्थित त्या सर्कलवर आला पाहिजे. बघू शकता इथे मी अशा पद्धतीने लावलेला आहे. नंतर याला असं ग्रुप करायचं आहे. ग्रुप केल्यानंतर बघा आता याला मी मोठं करून दाखवते तुम्हाला कसं लावायचं, नंतर आपण छोटं करूया. आता अगोदर इथे घेऊया. अशा पद्धतीने मी लावलं. पुन्हा आता इथे आपल्याला ग्राफिक्समध्ये येऊन इथे आपल्याला सर्च करायचं आहे फ्लावर म्हणून. फ्लावर कमळ म्हणून सर्च करा. कमळ टाकलं की व्यवस्थित येऊन जातं. बघा आता मी हा कमळचा जो फ्लावर आहे घेतला होता तर इथे मी असं लावून घेते. बघा आता इथे मी हा जो फ्लावर आहे असा लावते. पुन्हा एलिमेंट्समध्ये येते. दुसऱ्या पद्धतीचे पण आहे, तुम्हाला शोधावं लागेल. बघा सी ऑलमध्ये तुम्ही कुठलंही घेऊ शकता. मला ते आवडलं म्हणून मी ते घेतलं. वेडिंग कलश म्हणून सर्च केलेला आहे ग्रॅफिक्समध्ये, बघू शकता भरपूर सारे कलश आहे. तर मी ह्या कलश जो आहे तो घेतलेला होता आणि इथे छोटं करून घेते. आणि इथे बघा हा जो आहे ना कमळच्या फुलावर ठेवायचा आहे. बघा आता इथे झूम करून दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा मोठा करायचा आहे आणि इथे हा जो फ्लावर आहे असा मोठा करायचा आणि हे येलोवाला आहे ना याच्या कमळाच्या फुलामागे सॉरी कमळचं फुल ते मागे गेलं पाहिजे असं लावायचं आहे. आणि इथे पुन्हा असं याला ग्रुप करून घ्यायचं आहे सर्व याला. बघू शकता इथे असं मी केलं आणि छोटं केलं. आता हा जो आहे ना सर्कल याला एक आपल्याला अम्ब्रेला लावायची आहे. बघा आता इथे पुन्हा आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. आता इथे बघा आता इथे एलिमेंट्समध्ये आलो आपण, वेडिंग इंडियन डॉलर टाकला आपण इथे आणि हा जो ग्राफिक्स आहे हा घेतला आणि याला असं कट केलेला आहे. आता कट केल्यानंतर याला काय करायचं, असं छोटं करायचं आहे. छोटं केल्यानंतर आपल्याला असं इथं तिरप्या साईडमध्ये लावून घ्यायचं आहे. जसं आहे अम्ब्रेला ते तशीच ठेवायची आहे आणि सर्व याला काय करायचं, ग्रुप करायचं आहे. त्याच्यासाठी अगोदर अम्ब्रेला जे आहे ते आपल्याला याची पोझिशन जी आहे तशी बॅकवर्ड करायची आहे. बॅकवर्ड केल्यानंतर 3 डॉटवर टच करून आणि ह्याला सर्व याला ग्रुप करायचं आहे. आता इथे ग्रुप केलेला आहे, याला असं छोटं करायचं आहे. पुन्हा याला डुप्लिकेट करायचं आहे आणि पुन्हा याला सर्व याला ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर इथे काय करायचं, याला सर करायचं आहे असं अम्ब्रेलाला, दुसऱ्या अम्ब्रेलाला आणि इथे असं सर्व याला ग्रुप करून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा आता इथे मी तुम्हाला असं झूम करून दाखवत आहे. तर मी याला काय केलं, असं थोडं तिरपं केलेलं आहे, 3 डॉटवर टच केलं आणि सर्व याला ग्रुप करून घेतलेलं आहे. बघू शकता आता इथे आपण हे दोन्ही साईडने लावू शकतो. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने मी इथे लावलेलं आहे.
बघा आता इथे आपल्याला ही जी बेल आहे थोडी अशी वरती घ्यायची आपल्याला आणि इथे याचं ग्रुप ओपन करून हा जो बेल लावला होता ना आपण साखळी, मी हे काढून टाकते. सॉरी, इथे काय करते, हे जे आहे ना कट करून टाकते. इथे बघा क्रॉपमध्ये येऊन असं इथे कट करून टाकते, मला एवढं नको आहे ते. बघू शकता इथे मी थोडं झूम करते पेज, म्हणजे जेणेकरून मला दिसल ते. असं मला ते कट करून घ्यायचं आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने कट केलेलं आहे आणि याला असं छोटं करून मला इथे हे लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी जे आहे ते लावून घेते. बघा आता इथे हे लावलेलं आहे, मी काही ग्रुप केलेलं नाही आहे, पण ते ग्रुप करायचं आहे. तर इथे बघू शकता हा जो सॉरी इथे बघा हा सर्कल आपला हे झालेला नाही आहे. तर इथे काय करायचं, पुन्हा इथे लेअरमध्ये यायचं, त्या सर्कलला टच करायचं आणि इथे सर्कलला टच केल्यानंतर अम्ब्रेलाला टच करायचं, मग ग्रुप होऊन जातं. अशा पद्धतीने आपण हे ग्रुप केलं आणि इथे हे जे आहे ना सर्व असं ठेवायचं आहे आणि याला थोडंसं मोठं करायचं आहे. बघू शकता इथे सेम सेम आहे का बघायचं आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे सेम सेम ठेवलेलं आहे. आता इकडल्या बाजूनं पण आपल्याला हे असंच लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी पुन्हा असं डुप्लिकेट करते आणि याला काय करते पुन्हा फ्लिप करते. बघू शकता इथे तर हे आपलं थोडंसं मिस झालं होतं, तर पुन्हा मी याला डुप्लिकेट केलं आणि इथून मला असं फ्लिप करायचं आहे, फ्लिपमध्ये जाऊन लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी लावलेलं आहे. आता इथे आपल्याला पुन्हा वेडिंग एलिफंट म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे वेडिंग एलिफंट जे आहे ते येऊन जातात. तर इथे मी हा जो वेडिंग एलिफंट आहे हा घेतला होता आणि याला काय केलं असं छोटं केलं आणि इथे असं अशा साईडमध्ये ठेवलेलं आहे. बघू शकता मी इथे पुन्हा छोटं केलं आणि याला काय करायचं आहे पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे आणि इथं असं छोटं करून ठेवायचं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने मी याला छोटं करून इथे ठेवून देते. मी पेज जे आहे ते झूम करते जेणेकरून दिसायला हवं. तर अशा पद्धतीने मी इथे लावून घेते आणि पुन्हा इथे हा जो एलिफंट आहे त्याच लेवलमध्ये आपल्याला छोटा करायचा आहे. पुन्हा मी असं झूम करते आणि इथे मी असं ठेवून देते. बघू शकता आता इथे. आणि इथे काय करायचं आहे, ह्या एलिफंटला फ्लिप करायचं आहे. बघा आता मी फ्लिप हॉरिझॉन्टल केलेला आहे. एलिमेंट्समध्ये आलो आपण आणि ग्राफिक्समध्ये आलो. इथे सर्कल डिझाईन म्हणून सर्च केलं आणि ही जी डिझाईन आहे ना मी ही डिझाईन घेतली आणि याला काय केलं मी येल्लो कलर केला. पुन्हा इथे कलरमध्ये आले, येल्लो कलर दिला आणि पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये येऊन इथून बॅक आले आणि इथे शेपमध्ये येऊन शेपमध्ये बेसिकमधला एक सर्कल घेतला. सर्कल घेतल्यानंतर इथे काय करायचं, याला मोठं करायचं आहे. आता याचा कलर जो आहे तो मी हाच ठेवणार आहे किंवा रेड पण करू शकतो आपण इथे. बघा आता इथे ऑप्शन दिसेल तुम्हाला सर्कलचं, तर इथे मी रेड करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करायचं. अशा पद्धतीने करायचं आहे आणि याला असं वाढवून घ्यायचं आहे. बघा आता इथे वाढवलेलं आहे, पण याला काय करायचं आहे, असं अर्ध्या जो अर्धा सर्कल आहे ना अर्ध्या सर्कलमध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी वाढवलं आणि असं लावून घेतलं. आता इथे बघा पुन्हा लेयर्समध्ये यायचं आहे. लेयर्समध्ये आल्यानंतर आता इथे हा जो सर्कल आहे ना रेडवाला, हा शोधायचा आहे. आता इथे हा शोधलेला आहे मी आणि इथे बघू शकता पुन्हा याला टच करायचं आणि त्या डिझाईनला टच करायचं. असं टच केल्यानंतर याला छोटं करायचं आहे. आता इथे छोटं केल्यानंतर आपल्याला इथे जायचं आहे एलिमेंट्समध्ये आणि इथून बॅक यायचं आहे आणि इथे ग्राफिक्समध्ये आपल्याला सर्च करायचं आहे, श्री म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे मी श्री म्हणून सर्च केलेला आहे. ओम श्री आपल्याला काय पाहिजे सर्च करायचं आहे. आता इथे ओमच करते मी अगोदर. आता ओम केल्यानंतर इथे बघा ओम येऊन जातात. तर मला हा रेड कलरचा जो ओम होता तो घ्यायचा आहे आणि याचा जो कलर आहे मला तो येलो करायचा आहे. बघू शकता आता इथे मी येलो कलर जो आहे तो दिला अशा पद्धतीने आणि याला आणि याला सर्वांना ग्रुप करायचं आहे. तर ग्रुप करण्या अगोदर काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला दुसरा सर्कल लागतो, तर त्यासाठी आपल्याला हा सर्कल जो आहे डुप्लिकेट करायचा आहे. तर मी इथे काय केलेलं आहे, डुप्लिकेट केलेला आहे याला आणि याला आणि असं छोटं करून घेते. बघू शकता किती सुंदर असा आपला जो ओम आहे तो दिसत आहे. तर इथे बघू शकता मी हा वरतीच ठेवते आणि इथे पुन्हा जायचं आहे आणि इथे आपल्याला बघा आता इथे मी श्री लिहिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे श्री येऊन जातात, तुम्हाला कुठला पाहिजे तुम्ही घेऊ शकता. बघा आता मी इथे सिम्पलमध्ये घेतलेला होता आणि हा जो श्री आहे मी हा घेते आणि याला काय करते, तो छोटं करते आणि ह्या याच्यावर ठेवते सर्कलवर. आता पुन्हा इथे कलरमध्ये आले, कलरमध्ये आल्यानंतर हा कलर दिला मी याला आणि याला पण असं ग्रुप करून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथे आणि याला असं छोटं करून आपल्याला इथे ठेवायचं आहे. बघा आता इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि इथे आपल्याला सर्च करायचं आहे चिन्स स्टाईल बॉर्डर म्हणून. बघा आता इथे भरपूर साऱ्या अशा बॉर्डर आहे, बघू शकता तुम्हाला इथे बॉर्डर दिसत असेल. तर आता इथे बघा मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलेला आहे, यामध्ये जायचं आहे. आता इथे काय केलं होतं मी, तर इथे मला जी डिझाईन आवडली होती मी त्या डिझाईनला टच केलं होतं. आता इथे बघा हा जो सर्कलमध्ये आहे हिला घेतलं, पुन्हा हिला डिलीट केलं आणि तिथे मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलं त्यामध्ये गेले आणि त्यामध्ये गेल्यानंतर मला इथे बघा ह्या टाईपची जी लाईन आहे ती मिळाली. बघू शकता इथे पुन्हा असं मी मोठं करते. आता इथे ही मिळाली ना मला, तर इथे मला पूर्ण हे जे एलिफंट आहे ना तिथे खाली असं बॉर्डर म्हणून लावायची आहे. बघा आता इथे मी पुन्हा डुप्लिकेट केलं आणि इथे असं जॉईंटला मी लावत गेले. आता इथे बघू शकता पुन्हा मी झूम करून दाखवते, हा जो लाईन आहे ना ह्या याच्यावर आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. तर अशाच पद्धतीने मी असं लावत गेले. बघा सॉरी, अशा पद्धतीने मी हे जे बॉर्डर आहे ही लावत गेले आणि जिथे मला थोडं कट झाल्यासारखं वाटत होतं पण मी इथे काही एवढं बघितलं नाही, मी ते डायरेक्ट इथे असं ग्रुप करून घेतलेलं आहे. बघू शकता इथे. तर असं करत मी इथे पुन्हा एक लाईन जी आहे ती तयार करून घेतली. बघा आता इथे पुन्हा असं झूम करायचं आहे इथे, कारण इथे खूप छोटं होऊन जातं आणि ते खालच्या साईडचं काहीच दिसत नाही, तर त्यामुळे इथे आपल्याला अगोदर झूम करायचं आहे. अशा पद्धतीने इथला वर आणायचं आणि इथे ग्रुप करायचं आहे, कारण हे जे खालची साईड आहे ती लवकर ग्रुप होत नाही, खूप वेळ लागतो त्याला ग्रुप करायला. तर असं ग्रुप करत जायचं आहे आपल्याला. बघा आता इथे मी केलेलं आहे, पुन्हा इथे बॅक आले आणि पुन्हा असं इथे वरती घेते आणि पुन्हा याला टच करते आणि इथे बघते किती वरती आलेला आहे, व्यवस्थित आलेला आहे आणि पुन्हा सिलेक्टमध्ये जाऊन असं ग्रुप करते. तर बघू शकता आता इथे आपली पूर्ण जी लाईन आहे ती ग्रुप झालेली आहे.
तुम्हाला दिसत असेल. आता जे आपण सर्कल तयार केले होते ओम आणि श्री, हे असे इथे वरती ठेवायचे आहे. बघा आता इथे याची पोझिशन अशी मी फॉरवर्ड केलेली आहे आणि हा जो श्री आहे याला असं छोटं करायचं आहे व्यवस्थित या सर्कलबरोबर. पुन्हा मी इथे झूम करते आणि हा जो सर्कल दिसत आहे तुम्हाला अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. बघा आता इथे सेम सेम करायचं आहे आणि याची पोझिशन जी आहे तशी फॉरवर्ड करायची आहे. तर आता इथे मी अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. बघा आता किती सुंदर असं दिसत आहे. सगळं व्यवस्थित असं लागलेलं आहे. आता पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये जायचं आणि गणेशाय नमः सर्च केलं की इथे आपल्याला एक वाक्य जे आहे ते लिहून येतं. बघा आता इथे वक्रतुंड महाकाय जे आहे ना ते असं इथे ठेवून द्यायचं आहे. बघा आता इथे मी असं ठेवलेलं आहे. आता इथे आपलं जे पहिलं पेज आहे समोरचं हे तयार झालेलं आहे आणि इथे बघा पूर्ण मी हा जो सर्कल केलेला होता, गणपती लावलेला होता, तो ग्रुप ओपन केला आणि या गणपतीला असं मध्ये केलेला आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हा जो दिसतोय ना आपल्याला लाईन, हिला कॉपी करायचं आहे, तसंच आपल्याला इथे वरती ठेवायचं आहे. पुन्हा आता ही जी बॉर्डर आहे हिला पण कॉपी करायचं आहे आणि हिला काय करायचं आहे सर्कलमध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. बघा आता मी अशा पद्धतीने फिरवून घेते. तर इथे मी असं फिरवलेलं आहे, बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथे हे लावल्यानंतर पुन्हा आपल्याला हा जो सर्कल आहे हा हे करायचा आहे. आता इथे बघा हा छोटा आहे आणि ते जे आपण इकडे तिकडे फिरवतो ते सापडत नाही लवकर. तर या इथे काय करायचं आहे, पोझिशनमध्ये यायचं आहे. पोझिशनमध्ये तुम्हाला एक चिन्ह दिसेल अधिकचं, त्याला असं वरती करत करत न्यायचं आहे. बघा इथे मी 2 नंबरच्या बांधणी वरती केलं, म्हणजे याला असं टच केलं की ते वरती येऊन जातं आणि यांनी काय करायचं आहे मग आपल्याला असं सरकवायचं आहे. आता इथे बघा मी इथे काय केलेलं आहे, इथे मी हा जो सर्कल आहे असं ही लाईन आहे एकावर एक अशी लावून घेतली. तर इथे मी लाईन लावली आणि इथला हा सर्कल आहे ना आपल्याला थोडासा मोठा करायचा आहे आणि याला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर हा ओम आहे ना हा डिलीट करायचा आणि अगोदर जे आहे ना अगोदर जे घेतलेलं आहे त्याचाच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, ग्रुप करून घ्यायचं आहे. स्वस्तिक म्हणून सर्च करायचं. तर आता इथे स्वस्तिक भरपूर सारे स्वस्तिक असतात, आपण इथे कुठले पण स्वस्तिक घेऊ शकतो. तर मी ही घेतली होती आणि याला असं छोटं करून घेते. आता छोटं केल्यानंतर याचा कलर जो आहे तो आपल्याला येल्लो करायचा आहे. तर इथे येल्लोमध्ये आले आणि येल्लो कलर दिला आणि थोडंसं मोठं करून घेते. आता इथे बघू शकता असं बरोबर मध्ये आहे. पुन्हा इथे सिलेक्टवर केला आणि इथे ग्रुप करून घेतला. आता इथे ग्रुप केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला असं छोटं करायचं आहे. छोटं केल्यानंतर इथे असं मध्ये लावून घ्यायचं आहे. आता जे घेतलेलं आहे ना वक्रतुंड महाकाय याला डुप्लिकेट करायचं. आता डुप्लिकेट केल्यानंतर एक वाक्य आपल्याला उजव्या साईडने आणि एक वाक्य आपल्याला डाव्या साईडने असं लिहायचं आहे. आता इथे बघा आपल्याला हे वाक्य काय करायचं आहे, उलटं करायचं आहे, म्हणजे तिकडच्या साईडने दिसलं पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्कलने आपल्याला असं करायचं आहे किंवा तुम्ही इथे फ्लिप हॉरिझॉन्टलचं पण ऑप्शन वापरू शकता. आता इथे बघा मी पुन्हा याला डुप्लिकेट करते. डुप्लिकेट केल्यानंतर आता इथे काय करायचं आहे, इकडून उजव्या साईडने आपल्याला वरती वाक्य पाहिजे वक्रतुंड महाकाय. तर इथे आपल्याला पुन्हा ग्राफिक्समध्ये यायचं आहे, ग्राफिक्समधून बॅक यायचं आहे, एलिमेंट्समध्ये आल्यानंतर व्हाईट शेप घ्यायचा आहे आपण स्क्वेअरवाला आणि याला जो कलर आहे ना मागच्या साईडने तो सेम कलर द्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी इथे दाखवते तुम्हाला व्हाईटच कलर द्यायचा आहे. आता हा जो कलर दिसतोय ना तुम्हाला हा वाला, तर इथे काय करायचं, पुन्हा याला खालच्या साईडने ठेवायचं आहे. तर आता इथे मी काय करते, अगोदर हा शेप आहे ना असा इकडच्या साईडने घेते आणि असा छोटा करून घेते, म्हणजे त्या वाक्याबरोबर आपल्याला तो करायचा आहे. बघू शकता आता इथे मी केलेला आहे आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला झूम करून दाखवते किती सुंदर असं आपलं वाक्य जे आहे ते आलेलं आहे. आता यासाठी काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला हा जो शेप आहे ना पूर्ण या बॉर्डरवर घ्यायचा आहे. आता मी हा बॉर्डरवर घेतला आणि पोझिशन याची पूर्ण अशी बॅकवर्ड केलेली आहे. बघा आता त्या बॉर्डर खाली गेला, पुन्हा आपल्याला याला फ्लिप करून घ्यायचा म्हणजे डुप्लिकेट करून घ्यायचं आहे आणि इथे हे वाक्य जे आहे ना पूर्ण असं ठेवायचं आहे. आता याची पोझिशन आपल्याला अशी बॅकवर्ड करायची आहे. बघा आता इथे केलेली आहे आणि असं इथे आपण हे लावून घेतलं. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, इथे बघायचं आहे आपल्याला इथे की हा जो शेप आहे हा व्यवस्थित त्या अक्षरावर आलेला आहे का, म्हणजे ते अक्षर पूर्ण लपलेलं आहे का. तर इथे पूर्ण अक्षर जे आहे ते लपलेलं आहे, पण थोडं थोडं जे आहे ते कमी आहे. पुन्हा मग आपल्याला ही लाईन आहे ना खाली करायची आहे. अशा पद्धतीने मी हे जे आहे लावून घेतलेलं आहे. बघा आता इथे दिसत असेल तुम्हाला. आणि तुम्हाला जर हे पुन्हा असं खाली पाहिजे असेल तर तुम्ही हे असं करू शकता, पण याची पोझिशन आपल्याला बॅकवर ठेवायची आहे, कारण ते जेणेकरून आपल्याला ते व्हाईट कलरचा जो आहे तो दिसायला नको. आणि मग तुम्हाला हे वाक्य जे आहे ते असं ठेवायचं आहे. आता इथे मी थोडं असं मोठं करते वाक्य, कारण ते खूपच असं खाली गेलेलं आहे, बघू शकता इथे. आणि जो शेप घेतला होता आपण व्हाईटवाला तो थोडासा असा वरती घेते, बघू शकता आता इथे मी असा वरती घेते आणि तो वाढवून घेते, कारण आता इथे वाक्य जे आहे थोडं मी मोठं केल्यामुळे ते वाढलेलं आहे. आणि याची पोझिशन अशी आपल्याला जे अक्षर आहे ना अक्षर, त्याची पोझिशन आपल्याला इथे बॅकवर्ड करायची आहे. बघा आता इथे मी अशी बॅकवर्ड केलेली आहे, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित दिसेल. तर अशा पद्धतीने मी हे लावून घेतलं, बघू शकता आता इथे. बघा आता इथे असं लावून घेतलं. आता हेच पद्धत आपल्याला सेम इकडे वापरायची आहे. तर आता इथे काय करायचं आहे, पुन्हा इथे हा गणपती जो आहे तो आपल्याला डुप्लिकेट करायचा आहे, असा छोटा करायचा. अगोदर इथे सेट करून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला ग्रुप करायचा आहे आणि हा जो सर्कल आहे हा असा डुप्लिकेट करायचा आहे. आता इथे मी काय करते, पूर्ण हा सर्कल आहे ना ओपन करून घेते. ओपन केल्यानंतर ह्या सर्कलच्या मागे आपल्याला गणपती ठेवायचा आहे. बघा आता इथे मी हा गणपती ठेवलेला आहे आणि हा गणपती जो आहे ना आपल्याला ही ब्लॅक रांगोळी आहे दिसते मागे बघा डिझाईन आहे, त्या डिझाईनच्या व्यवस्थित आपल्याला असं मध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून दोन्हीही डिझाईन दिसायला नको. अशा पद्धतीने मी हे केलेलं आहे. आणि तो सर्कल आणि बघा इथे पुन्हा मी असं झूम करते, सर्कल जो आहे ना सर्कल बॅक साईडचा तो टच करायचा आणि नंतर इथे ही गणपतीची फ्रेम आहे ती टच करायची. अशा पद्धतीने आपण हे डुप्लिकेट केलेलं आहे. आता इथे मी असं छोटं करते आणि याला बरोबर असं मध्ये ठेवते. बघा आता इथे मी असं छोटं केलेलं आहे, तुम्हाला किती छोटं पाहिजे बघायचं आहे आणि याला सर्कलमध्ये असं फिरवायचं किंवा तुम्ही फ्लिप करू शकता. इथे बघू शकता अशा पद्धतीने केलेलं आहे मी.
बरोबर मध्ये. आणि पत्रिका आहे आपलं पहिलं वरचं पेज जे आहे ते कवर तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर. आणि इथे बघा, सॉरी, इथे आपल्याला ही लाईन काढून आपल्याला पुन्हा हे जी बॉर्डर आहे ना आपल्याला अशी ग्रुप करायची आहे. बघा आता इथे असं ग्रुप केल्यानंतर आता ही बॉर्डर आहे ना याला टच केलेला आहे मी, ती डुप्लिकेट करायची आहे. डुप्लिकेट केल्यानंतर आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. बघा आता मी सरळ केलेली आहे डिझाईन आणि अशा पद्धतीने इथे हे लावून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. जर तुम्हाला हा जो व्हाईट कलरची जी लाईन आहे ती तुम्हाला नको असेल तर मग तुम्हाला हे बॉर्डर अशी या सर्कलवर आली पाहिजे अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आपण जे पहिलं पेज आहे, कवर आहे ते बनवून घेतलेलं आहे. मला माहिती आहे व्हिडिओ मोठा झाला, कारण ही जी स्टेप आहे पूर्ण पेज बनवायची खूप मोठी होती, त्यामुळे हा व्हिडिओ मोठा झालेला आहे. त्यासाठी मी माफी मागते, कारण इथे पूर्ण मी सविस्तर सांगितलं आहे त्यामुळे तो मोठा झालेला आहे. बघा असं आपण हे जे पेज आहे ते सर्व बनवून घेतलेलं आहे व्यवस्थित सुंदर असं. आणि एवढं सविस्तर मला तर वाटत नाही का यूट्यूबला कोणी सांगत असेल पत्रिकेबद्दल. तर बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आता इथे दुसरं पेज बनवायचं आहे. बघा आता इथे व्हाईट कलरचं जे पेज आहे ते ओपन केलेलं आहे. माझं सर्व टेक्स्ट मी ऑलरेडी टाईप केलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्हाला हे टेक्स्ट दिसत असेल, मी अगोदर हे सर्व लिहून घेतलं आणि व्यवस्थित असं सेट केलं. तर बघा आता इथे मी हे काय करते, पुन्हा इथे व्हाईट कलरचं पेज आहे ते ओपन करते आणि आपल्याला इथे वरती आणि खाली एका साईडने म्हणजे दोन्ही साईडने सॉरी, तर इथे आपल्याला एक बॉर्डर लावायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ग्राफिक्समध्ये यावं लागेल. तो आपण कॉर्नर बॉर्डर म्हणून सर्च करायची आहे. बघू शकता आता इथे, तर इथे मला जी बॉर्डर आवडली होती मी ती घेतली होती आणि तशा पद्धतीमध्ये मला दुसरी पाहिजे होती. तर आता इथे बघू शकता इथे मी पुन्हा स्क्रॉल केलं आणि मला ही बॉर्डर जी आहे ती आवडली होती, मी हे घेतली. पुन्हा इथे डिलीट केलं. आता डिलीट केल्यानंतर सी ऑल आलेलं आहे आणि सी ऑलमध्ये गेले. सी ऑलमध्ये गेल्यानंतर इथे बघा तुम्हाला 5 नंबरला दिसेल ही बॉर्डर घेतली होती मी. आता ही बॉर्डर घेतल्यानंतर या डिझाईननुसार आपल्याला त्याला बॉर्डरला कलर द्यायचा आहे. तर इथे मी काय करते, कलरच्या ऑप्शनमध्ये जाते आणि याला अगोदर मी हा कलर देते, ब्राऊन कलर डार्कवाला. पुन्हा आता इथे जाते आणि इथे मी हा जो कलर आहे रेड कलर हा देते आणि नंतर येलो कलर आहे ऑलरेडी त्याला, तर येलो कलर तसाच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आता ही दिलेली आहे आणि याला काय करायचं आपल्याला असं फ्लिप करून घ्यायचं आहे. बघा आता मी इथे फ्लिपमध्ये येते आणि फ्लिप करते. फ्लिप केल्यानंतर इथे आपल्याला असं ठेवायचं आहे आणि त्याचं जे सर्कल वगैरे झालेलं असेल त्याला व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे आणि मी इथे सरळ केलं. आता सरळ केल्यानंतर पुन्हा याला डुप्लिकेट करायचं आणि याला काय करायचं, क्रॉपमध्ये येऊन जोपर्यंत आपला हा येलो कलर आहे तोपर्यंत आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथे मी हे कट करत आहे. आता कट करत आहे ना इथे व्यवस्थित, तर मी इथे हाच भाग दिसणार आहे मला आणि याला असं छोटं करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता मला फ्लिपमध्ये जायचं आहे, हॉरिझॉन्टल करायचं आहे. आता इथे मला काय दाखवायचं आहे का इथे हा जो शेप आहे ना हा जोडलेला आहे. अशा पद्धतीची आपल्याला एक पूर्ण बॉर्डर तयार करायची आहे. पुन्हा मी असं झूम करते आणि हा तुम्हाला दाखवते. तर इथे मी असं लावलेलं आहे किंवा तुम्हाला हे एकावर एक घेता येतं.
आणि तुम्हाला तेवढं छोटं करावं लागेल, दिसायला नको. असं घेतलं मी, पुन्हा इथे डुप्लिकेट केलं आणि याला काय करते पुन्हा असं बघा इथे फ्लिप करून घेते पुन्हा. आता इथे फ्लिप केल्यानंतर हे असं लावून घेते. पुन्हा आता इथे मी काय करते, डुप्लिकेट करते आणि पुन्हा इथे फ्लिपमध्ये येऊन फ्लिप करते. बघा आता इथे अशा पद्धतीने मी हे फ्लिप केलेलं आहे. आता इथे पूर्ण झूम करायचं आणि इथे आपलं अगोदर सर्व जेवढं काही आहे तेवढं याला ग्रुप करायचं आहे. तर इथे जे आहे तेच करायचं, इकडे लास्टमध्ये जे बॉर्डर दिली आहे तिला करायचं नाही आहे. तर इथे मी केलेलं आहे. आता हिला काय करायचं, असं छोटं करायचं आणि ह्या बॉर्डरला इथे असं लावून घ्यायचं आहे. बघा आता मी इथे असं लावून घेते आणि ही बॉर्डर डुप्लिकेट करून आपल्याला पुन्हा इथे इकडल्या साईडने अशी लावायची आहे. आता इथे मी असं पूर्ण फ्लिप केलेलं आहे आणि असं लावून घेते. आता इथे बघू शकता हा जो आहे ना सर्कल, ही जी बॉर्डर आहे ना या याच्यावर आली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित ते लागल्यासारखं दिसेल आपल्याला. पुन्हा आता इथे हा वाढवायचा आहे, थोडासा असं बॉर्डर जी आहे ती आपल्याला अशी वाढवून घ्यायची आहे, तर ती व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. बघा आता मी अशा पद्धतीने हे लावत आहे. तर असं मी हे लावून घेतलेलं आहे आणि याला सर्व याला आपल्याला काय करायचं आहे, असं ग्रुप करायचं आहे. बघा आता इथे मी अशा पद्धतीने हे ग्रुप केलेलं आहे आणि याला काय करते पुन्हा असं डुप्लिकेट करते आणि इथून डिलीट करते आणि ह्या व्हाईट पेजवर जे आहे ते असं पेस्ट करते. आता इथे पेस्ट केल्यानंतर याला काय करायचं, असं पूर्ण असं खाली घेऊन यायचं आहे आणि पुन्हा याला डुप्लिकेट करून वरती घ्यायचं आहे आणि असं करायचं आहे, सर्कलनेच फिरवायचं आहे, इथे फ्लिपनी करायचं नाही, सर्व इकडं तिकडं होऊन जातं त्यामुळे. तर इथे मी हे असं लावून घेतलेलं आहे. बरोबर मधली साईड घ्यायची आहे, इथे पण तीच साईड घेतलेली आहे मी, कुठेच जास्त नाही आणि कुठेच कमी नाही, अशा पद्धतीने मी हे लावून घेते. बघा आता इथे मी हे जे टेक्स्ट आहे सर्व टाईप करून ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीने काय काय घेतलं सर्व माहिती देते. आता इथे आपले छोटे छोटे फ्लावरचे आयकॉन असतात, त्यांनी ते पूर्ण लाईन तयार करून घेतलेली आहे मी. आणि इथे विवाहस्थळ वगैरे आहे त्याच्या बाजूने पण आयकॉन ठेवलेले आहे आणि इथे लाईन ठेवलेले आहे, शेपमध्ये लाईन मिळून जातात. आणि इथे हा जो ढोल आहे मी आयकॉन आपलं ग्राफिक्समध्ये आयकॉन ढोल म्हणून असं सर्च केलं होतं किंवा इंडियन वेडिंग म्हणून पण सर्च करू शकता, तिथे येऊन जातं. आणि इथे कलश म्हणून सर्च केलेलं होतं आणि या फ्लावरसाठी तुम्हाला फ्लावर आयकॉन म्हणून सर्च करायचं आहे. आणि हा गजानन महाराजचा जो फोटो आहे त्याला मी बॉर्डर दिलेली आहे, कलर स्ट्रोक म्हणून कलर वापरलेला. अशा पद्धतीने आपण संपूर्ण पत्रिका जी आहे ती बनवलेली आहे. आता हा जो झालेला आहे पहिला पेज आणि हा झालेला आहे दुसरा पेज. बघा आता इथे आपले दोन्ही पेज तयार झालेले आहे. किती सुंदर अशी पत्रिका बनवलेली आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल अशा पद्धतीची पत्रिका बनवायला त्यांनी 100% बनवा. बघा आता इथे मी अशा पद्धतीने केलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते आणि ही पत्रिका आहे, ही जी आहे आपलं समोरचं पेज आहे, बघू शकता इथे फ्रंट पेज म्हणते पत्रिकेचं आणि हे मागच्या साईडने येतं. आणि हे जे आहे ना एकच पेज आहे, यामध्ये हे समोर दाखवणार आहे डिझाईन आणि ही जी डिझाईन आहे ना बॅक्स अंदर दाखवणार आहे. जी आपली पत्रिका असते ना फोल्डिंगची, ती बघा तुम्ही, तुम्हाला हे पूर्ण टेक्स्ट जे आहे ना आतमध्ये दिसेल आणि आता जी डिझाईन बघितलेली आहे ना आपण ही ह्या पेजच्या मागे दिसेल तुम्हाला. एकच पेज राहतं, दोन्ही साईडने डिझाईन असतात. अशा आपल्याला 4 डिझाईन्स बनवायच्या असतात. 4 डिझाईन्स म्हणजे कशा, हा पेज वेगळा झालेला आहे मागच्या साईडने बघा, आणि हा पेज आहे समोरचा गणपती तो वेगळा, आणि हा पूर्ण पेज आलेला आहे. त्याला म्हणतात अशा 3-4 साईड, पण आपण इथे 3 पकडूया, 3 साईडने आपण अशी डिझाईन केलेली आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण पत्रिका मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.